नमस्कार, आमच्या swadishta marathi kitchen मध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि बाजारात मुबलक प्रमाणात कैऱ्या उपलब्ध आहेत. कैरीपासून आपण वेगवेगळ्या प्रकारची लोणची बनवतो. तर आज मी तुम्हाला झटपट होणारं असं तिन्ही चवींचं आंबट गोड तिखट लोणचं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे मी मध्यम आकाराची कैरी घेतलेली आहे आणि त्याच्या मध्यम मी फोडी करून घेतलेल्या आहेत. कैरीच्या आंबटपणानुसार इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. फोडणीला मोहरी, तिखट आणि लवंग आणि दालचिनीची पूड करून घेतलेली आहे, हळद आणि तेल. आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला ह्यात मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यातच दालचीन आणि लवंगची पूड घालून घेते. त्यातच हळद, तिखट, त्यानंतर याच्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या छान या मसाल्यामध्ये परतून घेऊ. 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ. आता ह्यात आपण साधारण 1 पेला पाणी घालून घेऊ, म्हणजे कैरीच्या फोडी ह्या छान शिजतील आणि त्यानंतरच आपण गूळ घालणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या कैरीच्या फोडी थोड्या शिजलेल्या आहेत. आता ह्या स्टेजला आपण ह्यात चवीपुरतं मीठ आणि गूळ घालून घेऊ. आता गूळ विरघळेपर्यंत एक साधारण 5 ते 10 मिनिटं आपण परत झाकण ठेवून शिजवून घेऊ.
आता आपल्या कैरीच्या फोडी छान शिजलेल्या आहेत, आपण बघू. मस्त आपल्या ह्या फोडी शिजलेल्या आहेत. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आता हे चटपटीत लोणचं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊन हे थंड करायला ठेवूया. आता हे लोणचं आपलं थंड झालेलं आहे. आता हे लोणच्याच्या बरणीमध्ये काढून घेऊ. हे लोणचं फ्रीजमध्ये अगदी 8 ते 10 दिवस सहज टिकतं. लोणचं थोडंसं मी टेस्ट करून बघते. वा, मस्त आंबट गोड आणि तिखट चवीचं असं हे छान लोणचं. तर अशा प्रकारे झटपट होणारं चटपटीत असं कैरीचं लोणचं नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या जेवणाची लज्जत आणखीनच वाढवा. तर swadishta marathi kitchen food चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.